जिंदाबाद! कितने Hidma मारोगे? हर घर से Hidma निकलेगा। कितने Hidma मारोगे? हर घर से Hidma निकलेगा। कॉमरेड Hidma को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम। कॉमरेड Hidma अमर है, अमर है, अमर है। कॉमरेड Hidma अमर है, अमर है, अमर है।
नमस्कार मित्रांनो, काल संपूर्ण देशामध्ये शहात्तरवा संविधान दिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. कालच्याच दिवशी इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नासला आपल्या संविधान निर्मात्यांनी आपल्याला हे महान संविधान दिलं होतं, जे संविधान तुम्हाला मला बोलण्याचा अधिकार देतं, तुम्हाला मला पूर्ण देशामध्ये फिरण्याचा अधिकार देतं, सन्मानानं जीवन जगण्याचा अधिकार देतं. पण जेव्हा संविधान आपल्याला हे हक्क देतोय, त्याच वेळेस संविधानानं या हक्कावर काही मर्यादासुद्धा घातल्यात. जसं की तुमचं बोलणं जर नॅशनल सिक्युरिटीला थ्रेट असेल ना, तर तुमचं बोलणं हे दुय्यम आहे नॅशनल सिक्युरिटीसमोर. समजा तुमचं बोलणं हे पब्लिक लॉ अँड ऑर्डरला बिघडवत असेल, तर तुमचं बोलणं हे सर्वोपरी नाही आहे, कारण की पब्लिक लॉ अँड ऑर्डर ही महत्त्वाची आहे. पण आपल्या देशाचं दुर्दैव बघा, स्वातंत्र्याच्या जवळपास अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपल्या देशामध्ये काही लोक असे आहेत जे लोक या फ्रीडम ऑफ स्पीचचा गैरफायदा घेतात. तुम्ही सुरुवातीला जो व्हिडिओ बघितलात ना, त्या व्हिडिओमध्ये काही माओइस्ट विद्यार्थी इंडिया गेट समोर जो छत्तीसगडमध्ये काही दिवसांपूर्वी एक खुंखार नक्षली मारला गेला ना Hidma, त्याचे गुणगान गात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे विद्यार्थी ज्या इंडिया गेट समोर या Hidmaच्या नावाच्या घोषणा देतात ना, त्या जागेवर दिल्लीत वाढत्या एअर पोल्युशनसाठी एक प्रोटेस्ट होणार होतं. त्या प्रोटेस्टला या विद्यार्थ्यांनी हायजॅक केलं आणि त्या प्रोटेस्टमध्ये यांनी या क्रूर नक्षलच्या घोषणा दिल्या. बघा, जेव्हा पण देशामध्ये सरकारकडून काही पॉलिसी फेल्युअर होतं किंवा सरकार जिथे चुकते तिथं आंदोलन व्हायला पाहिजेत. मी पण याच मताचा आहे आणि संविधानसुद्धा आपल्याला अधिकार देतं. आणि आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसुद्धा आपल्या भाषणांमध्ये आणि इंटरव्ह्यूजमध्ये नेहमी म्हणत असतात की लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी आणि क्रिटिसिझम होणं खूप गरजेचं असतं, नाहीतर लोकशाही टिकत नाही म्हणून. पण जर कोणी आंदोलनाच्या नावाखाली, लोकशाहीच्या नावाखाली Madhavi Hidmaसारख्या क्रूर नक्षलवाद्याचं उदात्तीकरण करत असेल ना, तर ते खूप दुर्दैवी घटना आहे. कारण या Madhavi Hidmaने आतापर्यंत सव्वीस असे भयानक अटॅक घडवून आणलेत, ज्याच्यामध्ये पाचशेपेक्षा जास्त निष्पाप लोकांचे जीव गेलेत. हा Hidma कोणालाच सोडायचा नाही, पोलिसांना पण नाही, राजकीय नेत्यांना पण नाही, अधिकाऱ्यांना पण नाही. इवन दो ह्याने निष्पाप सामान्य लोकांना सुद्धा मारलंय. एन I एच्या हिटलिस्टवर होता हा आणि याला घोस्ट ऑफ बस्तर म्हणलं जायचं. तर तुम्ही इमॅजिन करा, एवढ्या डेंजरस नक्षलवाद्याला हे विद्यार्थी इंडिया गेट समोर समर्थन करत होते. पण एका गोष्टीचं खूप दुःख होतं, जेव्हा हे विद्यार्थी ह्या क्रूर Hidmaची कंपॅरिझन Birsa Mundaशी करतात तेव्हा. कारण हे लोक म्हणतायत, ज्या पद्धतीनं Birsa Mundaंनी आदिवासींच्या जल जंगल जमीनसाठी लढाई लढली होती ब्रिटिशांविरुद्ध, त्याच पद्धतीने हा Hidma सुद्धा भारत सरकारविरुद्ध लढाई लढत होता म्हणून.
पण मला यांना सांगायचं आहे की Birsa Munda हे ब्रिटिश साम्राज्याविरोधात लढाई करत होते आणि ब्रिटिश खूप क्रूर होते. पण भारत सरकार ज्या संविधानावर चालतं ते संविधान न्याय, समता, समानता, बंधुता यांची गोष्ट करतं. म्हणून ब्रिटिश आणि भारत सरकार यांचं कंपॅरिझन कधीच होऊ शकत नाही आणि Birsa Munda आणि या क्रूर हिडमाचं सुद्धा होऊ शकत नाही. पण आता प्रश्न पडतो की असे हिडमासारखे नक्षलवादी पैदाच कसं होतात? काय कारण आहे की ऐंशी वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा आज पण आपल्या देशामध्ये हिडमासारखा एक नक्षलवादी जन्म घेतोय? तसं बघितलं ना तर यामागची खूप कारणं आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ना ते आहे या आदिवासी भागातील लॅक ऑफ डेव्हलपमेंट. तुम्हीच बघा, पुणे, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्र जेव्हा आपण कम्पेअर करतो भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या एरियाशी, तर आपल्याला ऑब्व्हियसली दिसतं की पश्चिम महाराष्ट्र हा खूप डेव्हलप्ड आहे कम्पेअरिंग टू हे आदिवासी एरियाज जे आहेत त्यांच्या. आणि यामुळंच या एरियाजमधले जे नक्सल लीडर्स आहेत ना, तिथल्या तरुणांना ब्रेन वॉश करतात, त्यांना दाखवतात की तुमचा एरिया डेव्हलप नाही आणि पश्चिम महाराष्ट्र डेव्हलप्ड आहे, सरकार तुमच्याकडे लक्ष देत नाही आणि सरकार फक्त तुमचा फायदा उचलत आहे, असं त्यांना सांगण्यात येतं. म्हणून हे युवक भटकतात आणि नक्षल मुवमेंटला जॉईन करतात. आणि सरकारच्या काही पॉलिसीजसुद्धा आहेत बरं का, ज्या या आदिवासी तरुणांना नक्षल मुवमेंट जॉईन करण्यासाठी भाग पाडतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही बघा, याच बस्तरच्या एरियामध्ये जिथं हा Hidma मारला गेला तिथंच हसदेवचं जंगल संपूर्ण पद्धतीनं कापण्यात येत आहे. त्यामुळं सरकारला सुद्धा आपल्या पॉलिसीजवर विचार करण्याची गरज आहे, कारण की मागच्याच वर्षी भारत सरकारनं फॉरेस्ट अधिनियम दोन हजार सहामध्ये बदल घडवून आणलेत, ज्यामध्ये त्यांनी जे आदिवासी एरियामधील ग्रामसभा आहेत ना त्यांच्या पावर कमी केलेत. आता याच्यामुळं काय होईल, याच्यामुळं आदिवासी जो युवक आहे ना तो भारत सरकारपासून दूर जाईल. त्याला दिसतंय ना की त्याच्या पावर कमी केले जातात म्हणून. त्यामुळं भारत सरकारनं सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे आणि आदिवासी जे युवक आहेत, आदिवासी जो समाज आहे त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी अजून काही करता येईल का हे बघणं गरजेचं आहे. तसं तर आपले गृहमंत्री अमित शहानी सांगितलंय की मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत देशातील जो नक्षलवाद आहे ना तो संपूर्ण पद्धतीने संपवण्यात येईल म्हणून. पण मला इथं सांगायचं आहे की आपण नक्षलवाद्यांना मारू, त्यांना आपण संपवू, पण जर आपल्याला नक्षलवादी ही विचारसरणी संपवायची असेल तर आपल्याला रूटवर काम करणं गरजेचं आहे. जसं गांधीजी म्हणतात की don't kill the sinner, kill the sin, त्याच पद्धतीनं आपल्याला सुद्धा या नक्षलवाद्यांना मारण्यापेक्षा जास्त या नक्षलवादाचा जो रूट आहे त्याला कसं संपवता येईल यावर लक्ष केंद्रित करायला पाहिजे. आणि यावर सरकारसुद्धा प्रयत्न करताय बरं का. सरकारने सुद्धा खूप साऱ्या योजना आणल्यात आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी. फॉर एक्झाम्पल तुम्ही बघा, पी एम जनमन योजना, एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल, आदिवासी विकास योजना, अशा बऱ्याच योजना सरकारने आणल्यात. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं हा येतो की योजना तर आणल्यात पण त्यांचं इम्प्लिमेंटेशन होणं गरजेचं आहे. भारतात हाच तर प्रॉब्लेम आहे, सरकार योजना घेऊन येते पण जेव्हा ते इम्प्लिमेंट करायची वेळ येते ना त्या इम्प्लिमेंट होत नाहीत व्यवस्थित. त्यामुळं सरकारने इम्प्लिमेंटेशनवर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणू शकू.
आणि यामध्ये आपण तेलंगणाचं एक्झाम्पल घेऊ शकतो. तुम्हाला आठवतं का, तेलंगणाच्या जे मंत्री आहेत सीताक्का, त्या एकेवेळी नक्षलवादी होत्या, पण त्या मुख्य प्रवाहात आल्या आणि सध्या त्या तेलंगणाच्या मंत्री आहेत. त्यांचं एक्झाम्पल आदिवासी युवक किंवा तरुण तरुणी घेऊ शकतात आणि मुख्य प्रवाहामध्ये ते येऊ शकतात. आणि शेवटी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, एक भारतीय नागरिक म्हणून आपण काय करू शकतो की ज्यामुळं जो आदिवासी समाज आहे तो मेन स्ट्रीमशी जोडला जाईल? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर लिहू शकता. तुम्ही शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघितलात, धन्यवाद. अशाच पद्धतीनं आमचे व्हिडिओ बघत राहा. तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत आणि फ्रेंड्ससोबत आमच्या व्हिडिओजला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.